नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली अकरा हजार एकशे चोपन्न क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे तेवीसशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली नऊ हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला, जिल्हा नाशिक. आवक आली पाच हजार क्विंटल, किमान दर आहे दोनशे सोळा, कमाल दर आहे तेराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये.